एस टी आरक्षणासाठी मी गेले चार दिवस या ठिकाणी बसलोय. खरं तर भाऊ, आम्ही दहिवडी निवडली केवळ तुमच्या आधाराने. आम्हाला इथं बसण्याचा उद्देश काही कार्यकर्त्यांनी सांगितलं की काही राजकीय उद्देश आहे का, काय का, तसं भाऊ आमच्या मनात बिलकुल काही नाही आणि असणाराचे कारण नाही. तुम्ही इथं आहे हे आमचंच आहे तुम्ही. त्यामुळं पहिली गोष्ट मी क्लिअर करतो की हे कुठलंही आंदोलन, कुठलंही एस टीचे कुठलं राजकारणाचा याचा काही संबंध नाही, कारण मी ह्या भागातलाच आहे, त्यामुळं मला माहिती आहे या गोष्टी. दुसरी गोष्ट भाऊ, केंद्र सरकारचे, महाराष्ट्र सरकारचे अनेक आयोग सरकारनेच नेमलेले आहेत. त्या सरकारचाच रिपोर्ट आहे की आम्ही ऑलरेडी आम्हाला एस टीच्या किंवा ज्या घटनात्मक त्याच्यापेक्षा जास्त सवलती मिळायला पाहिजे असा अहवाल आहे. पण तो अहवाल अनेक वर्षे तो दाबून ठेवला आहे आणि आम्हाला त्यापासून वंचित ठेवलं. मला माहिती आहे की महाराष्ट्रामध्ये अनेक आरक्षणाचा विषय फार मोठा होऊन गेला आहे, सरकार त्यात त्रस्त आहे आणि त्यात आणखी आमच्या आंदोलनाची भर पडली या ठिकाणी. मला वाटतं की त्यातून मार्ग निघेल. आपण आमचा प्रस्ताव शासन दरबारी मांडावा, आम्हाला तिथपर्यंत न्याय देण्याची भूमिका तुम्ही घ्यावी, कारण आम्ही हक्कानंच तुम्हालाच बोलू शकतो, आम्ही इतरांना बोलू शकत नाही. त्यामुळेच आम्ही या ठिकाणी दहिवडी निवडून इथे येऊन बसलोय. आम्ही आता आमच्या नेत्यांनी सांगितलं की समिती नेमा की आम्हाला सगळं मिळाले, आमच्या सगळ्या मान्य मागणी केलेल्या आहेत, परंतु देवाभाऊंनी त्यावेळी भिवडीत सांगितलं की अजून मागा, तुम्ही मागा, आम्ही देत जाऊ. आणि आमची त्यांच्या पुढेच ही मागणी की आमची एस टीचा विषय त्यांनी मार्गी लागावा, कारण अनेक मागण्या जरी मान्य केल्या असल्या तरी त्या प्रत्यक्षात आमच्या विकासाला कुठं पूरक नाहीत. त्यांनी कामं जरूर केली, त्यांचं नाव कधीच आम्ही विसरणार नाही, देवाभाऊंचं समाज कधी विसरा असं मला वाटत नाही, परंतु प्रत्यक्षात काय मिळालं पाहिजे ते अजूनपर्यंत भाऊ आमच्यापर्यंत काय मिळालेलं नाही. तुमच्या माध्यमातून ते पूर्ण व्हावं अशी मी विनंती करतो. आणि शासनातर्फे आम्हाला थोडंसं दोन ओळीचं पत्र दिलं तर बरं होईल.
की बाबा तुमच्या मागणी आम्ही शासन दरबारी मांडू आणि काय ते पाठपुरावा करू असं पत्र दिलं तर बरोबर माझा समाज थोडासा त्याचा आठवत राहील आणि तुमच्याही भाऊ उपकार आमचा समाज कधी विसरणार नाही अशी विनंती करतो आणि आपण त्याबद्दल थोडंसं बोलावं विनंती.
सातत्यानं माझ्या पाठीशी राहण्याचं काम केलेलं आहे. त्यामुळं समाजाची मागणी एस टी आरक्षण मिळालं पाहिजे, त्याची अंमलबजावणी झाली पाहिजे, ही जी मागणी आहे आपण बघताय आज महाराष्ट्र कुठल्या दिशेने चालला. अनंत अडचणी आहेत, अनंत विषय आहेत. याही परिस्थितीमध्ये आपल्या समाज बांधवांची भूमिका मांडणे आपली समाज म्हणून आपली जबाबदारी आहे. त्या जबाबदारीच्या भावनेतनं संजयराव तुम्ही आज या ठिकाणी जे उपोषण आपण केलेलं आहे आणि त्यातून या मागणीकडे लक्ष वेधण्याचं काम हे आपल्या माध्यमातून या ठिकाणी आपण करताय. दौलतनाना तर सातत्याने लढाई करतायत, अनेक समाजातले नेते लढाई करतायत, तर आपण किमान या आरक्षणाच्या मुद्द्याकडे लक्ष वेधण्याचं काम या निमित्तानं आपण केलेलं आहे. ते मुद्दे तपासेल सरकार, समित्या स्थापन करेल, समितीतनं निष्कर्ष येतील, मग पुन्हा कुठलं गॅझेट लागू होतंय कुठलं नाही होतंय हाही विषय आपल्या दृष्टीने महत्वाचा आहे. त्यामुळे या सगळ्या बाबतीत आपण आपली भूमिका, तुमची जी समाज बांधवांची भूमिका आहे ना, आपण सगळे मिळून माननीय मुख्यमंत्री मोदींच्या मांडू. समाजाची समाजाच्या आपल्या उपोषणाचं कारण काय आहे हे आपण मुख्यमंत्री मोदींच्याकडे मांडू. शेवटी एक आहे की लढाई करत असताना आपल्याला लढाई करायची आहे त्या लढाई निर्णायक करायची आहे, हे दोन विषय असतात. मग निर्णायक लढाई करत असताना आपण कोणासोबत लढायचंय आणि कशासाठी लढायचंय हे आपलं ठरलं पाहिजे. त्यामुळं ते जर आपण ठरवलं तर लढाई आपली यशस्वी होत असते. तर माझी विनंती आपल्याला आहे की आपण आदरणीय देवेंद्रजींच्या सोबत बसू, चर्चा करू आणि कसा मार्ग काढायचा ते बघू. सर म्हणले एस टी एस सीचं काय होतंय ते उद्या आमचा आमदार करा. आता ते सर अगोदर ते तरी होऊ द्या, ठीक आहे, काहीतरी झालं पाहिजे, भूमिका आहेच, परंतु मूळ मुद्दे आहेत, मूळ मुद्द्याचा आरक्षणाचा मुद्दा आहे, त्याही संदर्भात आपण आपली भूमिका शासनाकडे ठामपणे मांडू. त्यासाठी मुख्यमंत्र्यांची वेळ आपण घेऊ, मुख्यमंत्र्यांना शिष्टमंडळ भेटू, आपण भूमिका सांगू आणि ती जबाबदारी मात्र मी शंभर टक्के तुम्हाला मुख्यमंत्र्यांना भेटवणं, आपली भूमिका मांडणं ही जबाबदारी या निमित्ताने मी आपल्या सगळ्यांच्या समोर घेतो. आपली भूमिका आपण सरकारकडे मांडावी. कुठलंच उपोषण अंतिम नसतं, कुठलीच लढाई अंतिम नसते, त्याला यश येईपर्यंत लढत राहायचे असते. परंतु लढाई लढत असताना योद्धा जिवंत राहिला पाहिजे हे महत्वाचं असतं. योद्धा मेल्यावर लढाई जिंकता येत नाही, बरोबर ना? ज्या ठिकाणी योद्धा मेलाय ते युद्ध आपण कायम हरलेला असतो. त्यामुळं योद्धा जीवन ठेवून युद्ध करायचं असतं. त्यामुळं छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला माहिती असेल, अनेकदा तह केला, अनेकदा आलेले घेतलेले किल्ले परत केले, पुन्हा नेटानं तयारी केली, पुन्हा नेटानं ते किल्ले परत घेतले आणि दिल्लीच्या तख्तावर जाऊन भगवा झेंडा फडकवण्याचं काम आदरणीय छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं. याचे साक्षीदार आपण आहे. आणि त्यावेळी शिवाजी महाराजांना खऱ्या अर्थानं जर कुणी ताकद दिली असेल त्यावेळी सगळ्यात विश्वासू समाज म्हणून रामोशी बेडर समाजानेच काम केलं. हे फक्त तुमच्या इथं टाळ्या वाजवायसाठी नाही सांगत आहे, कारण शिवाजी महाराजांचं साम्राज्य गड किल्ल्यावरून चालत होतं आणि त्या गड किल्ल्याच्या चाव्या कोणाकडे होत्या तर त्यांच्या रामोशी समाज बांधवाकडे, नाईक समाज बांधवाकडे होत्या. आणि ते गड किल्ल्याचं रक्षण करण्याची जबाबदारी महाराजांनी आपल्यावर टाकली आणि तेवढ्याच विश्वासानं आपल्या समाज बांधवांनी ते काम पण केलं. आणि बहिर्जी नाईकांच्या बद्दल सांगितलं ना, कुठलंही युद्ध मजबूत आणि विश्वासू साथीदार असल्याशिवाय होत नाही, विश्वासू साथीदार होत असल्याशिवाय होत नाही. आणि शत्रूची ताकद आपल्याला कळाल्याशिवाय कुठलं युद्ध जिंकता येत नाही. खऱ्या अर्थानं ही सगळी माहिती महाराजांना देण्याचं काम कोण करत होतं तर ते बहिर्जी नाईक करत होते. आणि बहिर्जी नाईक जे युद्धनीती ठरवण्यासाठी जे मदत महाराजांना करत होते आणि त्याच्यावर महाराजांची युद्धनीती ठरायची की पुढचं सैनिक किती आहे, कुठल्या बाजून जायचंय, मागणं जायचंय का पुढनं जायचंय आणि कुठं घाला घालायचंय, कुठनं वाट कशी आहे, ही सगळी माहिती बहिर्जी नाईकच महाराजांना द्यायचे आणि त्यावेळी महाराजांची युद्धनीती ठरायची हे या निमित्तानं आपल्याला सांगेल. त्यामुळं आपल्या सगळ्यांना या सगळ्याच आपल्या योद्ध्यांच्या बद्दल, आपल्या थोर जे आपली ऊर्जास्थान आहेत, महापुरुष आहेत, त्यांच्याबद्दल आपल्या सगळ्यांना याची माहिती आणि आपल्याला ज्ञात आहे हे सर्व. त्यामुळं आपल्याला माझी विनंती आहे की आज आपण या ठिकाणी उपोषण सोडावं, आपली भूमिका शासनाकडे मांडू. पुन्हा सांगतोय मी, कुठलं आंदोलन शेवटचं नसतं आणि कुठलं उपोषण शेवटचं नसतं. मग आपण आपली भूमिका शासनाकडे वारंवार मांडली पाहिजे, त्यासाठी लढा उभा केला पाहिजे. ती भूमिका आपण सगळे मिळून घेऊया. मुख्यमंत्र्यांच्या कानावर मी घालतो, आपल्याला भेटवायचं काम माझी जबाबदारी ती मी पार पाडतो आणि आपण आपली भूमिका ठामपणे त्या ठिकाणी मांडू, एवढं या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांना सांगतो. आणि आम्ही सगळेजण आणि खास करून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की मी कायम आपल्या समाज बांधवांच्या पाठीशी कायम राहिलो, समाज बांधवही माझ्या पाठीशी कायम राहिला. त्यामुळं आपल्या सगळ्यांना सकाळी आमच्या वामनतात्याचा फोन आला, भाऊ बाकी काय असू द्या असू द्या, पण आपल्या इकडे येऊन उपोषणाला भेट द्या. सोडवाय नव्हतं बोललो मला, पण उपोषणाला भेट द्यायला या, आमच्या उपोषण करताना ताकद द्यायला या. त्यामुळं शेवटी आपण सगळेजण एकत्र आहोत, आपण सगळेजण समाजाचे घटक आहोत आणि म्हणून माझं येण्याचं कर्तव्य होतं. त्या कर्तव्याच्या भावनेतून या ठिकाणी मी आलो. आज तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं राज्याचा ग्रामविकास खात्याचा मंत्री म्हणून काम करायची संधी मला मिळते. त्याचसोबत आदरणीय देवेंद्रजींच्या बरोबर काम करण्याची संधी मला मिळते. अगदी तुमच्या एवढं माझं देवेंद्रजी ऐकत नसेल तर माझं दौलतांना थोडं तर ऐकतात माझं, तुमच्या एवढं नाहीत ऐकत, पण माझं थोडं माझं थोडं थोडं ऐकतात ते. त्यामुळं या ठिकाणी मी आपली भूमिका मांडेन आणि आपली भूमिका मांडत असताना आपल्याला मुख्यमंत्री महोदयांची भेट मी घालून देईन आणि आपण त्या ठिकाणी आपली भूमिका सरकारकडे मांडू, एवढा शब्द या ठिकाणी आपल्या सगळ्यांना देतो. आपल्या सगळ्यांना धन्यवाद देतो. दोन्ही उपोषणकर्त्यांना विनंती आहे माझी, योद्धा जिवंत तर युद्ध जिवंत या भावनेतनं आपण आज उपोषण थांबवावं आणि शासनाकडे आपली भूमिका मांडावी अशा पद्धतीची विनंती आपल्याला या निमित्तानं करतो.
येळकोट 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 येळकोट. आद्य क्रांतीवीर राजे उमाजी नायकांचा,
येळकोट येळकोट. आद्य क्रांती राजे उमाजी नायकांचा. येळकोट येळकोट.
शूरवीर बहिर्जी नायकांचा.
विजय असो.
येळकोट येळकोट.
जय मल्हार.